शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं मुख्यमंत्र्यांचं कौतुक करणं काही गैर नाही, भाजपा नेते रावसाहेब दानवे यांची भाजप कार्यालयावर प्रतिक्रिया. शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या कामाची पद्धत बघितली आहे, म्हणून त्यांनी फडणवीसांचं कौतुक केलं: दानवे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या विषयावर भाजपा नेते रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षातील नेत्यांचं त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी कौतुक केलंय: दानवे. शशी थरूर यांनी ऑपरेशन शिरू सिंदूरचं कौतुक केलं, ते म्हणजे भाजपच्या वाटेवर आहेत असं समजायचं काही कारण नाही, दानवे यांची प्रतिक्रिया. आज दिनांक बावीस रोजी मंगळवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं मुख्यमंत्र्यांचं कौतुक करणं काही गैर नाही, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. जालन्यात भाजप कार्यालयावर आयोजित पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या कामाची पद्धत बघितली आहे, म्हणून त्यांनी फडणवीसांचं कौतुक केलं, असं दानवे म्हणाले. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आज जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया देत देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षातील नेत्यांचं त्यांचं वाढदिवसाच्या दिवशी कौतुक केलं आहे, असं दानवेंनी म्हटलंय. दरम्यान शशी थरूर यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलं म्हणजे ते भाजपच्या वाटेवर आहेत असं समजण्याचं काही काही कारण नाही, असं देखील दानवे यांनी स्पष्ट केलंय. थरूर यांनी परराष्ट्र मंत्रालयात काम केलंय, त्यांना या खात्याचा अनुभव आहे, म्हणून त्यांना केंद्र सरकारनं ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी खासदारांच्या शिष्टमंडळात पाठवलं होतं, असं म्हणत थरूर यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलं म्हणजे ते भाजपच्या वाटेवर आहेत असं समजायचं काही कारण नाही, असं देखील दानवे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यातील भाजप कार्यालयात रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे, सिद्धिविनायक मुळे, शुभांगी देशपांडे, भोसले सर, सुनील खरे यांची उपस्थिती होती. भाजपमधील वरिष्ठ सर्व नेत्यांचा वाढदिवस सेवेतील कार्यातून साजरा केला जातो. आज घेतलेल्या रक्तदान शिबिरामुळे आवश्यक रक्त सहज उपलब्ध होईल, असा दावा रावसाहेब दानवे यांनी केला आहे.
खरं तर चांगली बाब आहे. शरद पवारसारख्या ज्येष्ठ नेत्याने आपल्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करणं यामध्ये काही गैर नाही, कारण त्यांच्या कामाचा जो झपाटा आहे आणि जी व्याप्ती त्यांनी वाढवली मागच्या पाच वर्षात, त्यानंतरच्या पुन्हा अडीच वर्षात आणि आत्ता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची त्यांची जर कारकीर्द बघितली तर मग शरद पवारजी असो, उद्धव ठाकरे साहेब असो किंवा अन्य विरोधी पक्षाचे नेते असो, ते त्यांना हे कौतुक करणं भाग आहे, कारण त्यांनी त्यांच्या कामाचं जी काही पद्धत आहे ती बघितलेली आहे आणि म्हणून त्यांनी कौतुक केलं. तर त्या कौतुक करणाऱ्या नेत्यांचं ते मोठेपण आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी अशा प्रकारचं कौतुक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा, मग शरद पवार असू द्या, उद्धव ठाकरे साहेब असू द्या किंवा अन्य विरोधी पक्षातले नेते असू द्या, त्यांचं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचं कौतुक केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना अशा सर्व पक्षीय नेत्यांना ऑपरेशन सिंदूर आम्हाला का करावं लागलं याची कल्पना देण्यासाठी देशभर जगभर अशा प्रकारचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्षी नेते पाठवले होते. खरं तर आपण याला युद्ध घोषित केलंच नाही, कुठल्याही नागरी वस्तीवर आपण हल्ले केले नाही. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे होते ते अड्डे केवळ भारतीय सैनिकांनी उद्ध्वस्त केलेले आहे. जगामध्ये असा संदेश जाऊ नये की भारताने कुठेतरी हमला केला, हल्ला केला, त्या ठिकाणी सामान्य नागरिकाला मारल्या गेलं. आणि जी वस्तुस्थिती होती ती वस्तुस्थिती मांडण्यासारखी नेते गेले होते, त्यामध्ये शशी थरूर सुद्धा होते. शशी थरूर हे परराष्ट्र मंत्रालयात त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना तो अनुभव आहे, त्या खात्याचे ते काही दिवस मंत्री राहिले. आणि मग काँग्रेसमधून कोण पाठवलं पाहिजे तर ते शशी थरूरला पाठवलं आणि त्यांनी एकदम चांगली बाजू आपल्या देशाच्या दृष्टीनं मांडली. जो कोणी जातो आणि आपल्या देशाची बाजू योग्य पद्धतीने मांडतो तो भारतीय जनता पार्टीच्या रस्त्यावर आहे असं समजण्याचं काही कारण नाही.